माननीय सदाभाऊ आपल्या या दहीहंडीसाठी आलेले आहेत. जरा जोरदार टाळ्या वाजून आपल्या भाऊंचं सर्वांनी स्वागत करावं. आणि भाऊंना मी विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं आम्हाला शुभेच्छा द्याव्यात.
आहा,
नाही, तीन मिनिटं दिल्या तरी चालतील.
शिवकृपा गव्हाण तोपर्यंत सलामी द्यायची आहे.
जत शहरामध्ये भव्य दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. माझे सहकारी बहुजन समाजाचे नेते आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर खऱ्या अर्थानं या जतचा विकासाचा वारसा घेऊन ते आमदार म्हणून या जत तालुक्याच्या भूमीवरती जन्माला आले. मला निश्चित खात्री आहे की त्यांनी अनेक वेगवेगळे कार्यक्रम विकासाबरोबर राबवले आणि आजचा तरुणाचा उत्साह पाहता माझ्या मनामध्ये शंभर टक्के खात्री पटलेली आहे की सन्माननीय गोपीचंद पडळकर हा जत तालुक्याचा एक विकास पुरुष म्हणून तुमच्या पुढं भविष्य काळामध्ये उभा राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाऊ ये, चला.
हा
J
okay, स्वच्छला
Sahib Sahib
सलामी सलामी सलामी.
ए चला गव्हाण, शिवकृपा गव्हाण, तातडीनं सलामी द्यायची आहे लगेच. आपल्याकडे फक्त पाच मिनिटं आहेत. तासगाव तालुक्यातलं एक नावाजलेलं गोविंदा पथक शिवकृपा गव्हाण, शिवकृपा गोविंदा पथक गव्हाण या ठिकाणी सलामी देत आहे. बाउन्सर, अरे गर्दी इथली जरा सगळीच कमी करा आता. आता तिकडं तिकडं सलामी तिकडं आहे. दही हंडी, हंडी कुठे आहे? हंडी तिकडं आहे आता, इथं काय नाही आता स्टेजजवळ. बाउन्सर जरा सगळ्यासनी सगळ्यासनी आता हे मोकळा करायला लावायचं. ए
चला सलामीला सुरुवात होते इकडे, सलामी द्यायची आहे लगेच.
हॅलो हॅलो, शिवकृपा गोविंदा पथक गव्हाण, सगळ्यांनी इथं हंडीखाली यायचं आहे.
बाउन्सर्सना विनंती आहे आता जरा सगळेच पब्लिक.
शिवकृपा गोविंदा पथक गव्हाण, आपली सलामी द्यायची आहे सगळ्यांनी इथं हंडीखाली यायचं आहे.
आपले हे कुठे गेली ई आर सी पी जीवन,
पवन पवार, पवन पवार खाली इकडे या, हंडीखाली.
आपले सिक्युरिटी कुठे आहेत आता? इथला जो डी आहे तो डी मोकळा करून घ्या बरं. शिवकृपा गव्हाण आपली सलामी चालू करा.
जीवन बाणेकर, जरा हे सगळीच मोकळी करा, सगळं पब्लिक मोकळं करा आता. सलामीला सुरुवात करा लवकर.
Hello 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 हॅलो.
सुशांत, काय प्रॉब्लेम आहे? वेळ का लागतोय?
धर्मा धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परिते. देवदास पावती पथ्य यधरती संशयो नाही. देव मस्तकी धरावा, हल कल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवा. धर्म संस्था पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, गोपाल कृष्ण महाराज की.
जय. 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 जय.
जय.
लकापतीच्या नावानं.
चांगभलं.
शिवकृपा गोविंदा पथक गव्हाण हे आता सलामी देत आहे. हे बाउन्सर सगळ्याच आता इथनं आता हे जरा कमी करा बरं सगळी गर्दी आता इथली. ही ही सगळीच बाहेर घाला आता. ही कुठनं आली इथं? जीवन बाणेकर आपली कुठं आहे ती सिक्युरिटी कुठं आहे? एकटाच आलाय, बाकीची कुठे गेली सगळी? या ठिकाणी आता सलामी देत आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण कृपया हंडी दहीहंडीकडे त्या ठिकाणी जायचं आहे. सगळ्यांना विनंती आहे, बाउन्सर सगळंच पब्लिक जे आहेत ना आता तुम्ही कृपया करून कमी करा बरं.
चला शिवकृपा चालू करा.
हा काय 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 नाही लगेच फोटो. शिवकृपा सुशांत, नेमकी काय अडचण आहे बघा बरं त्यांची.
एक दोन मिनिटं चालू आहेत.
या सलामीनंतर जय मल्हार गोविंदा पथक विटा यांनी सलामीसाठी सज्ज राहायचं आहे.
सांग बोल.
चांगलं चांगलं चांगलं.
हॅलो, व्यवस्थित आहे?
एकदम चित्त थरारक असं या ठिकाणी मनोरा.
हा गुड्डे एकदम स्लो बाळानो.
एक दोन तीन चार,
हा चल नागेश गेला, व्यवस्थित आहे. टल्ल्या कुठं आहे? टल्ल्या आलाय का? चल व्यवस्थित आहे. यस हळूच. हा ओके, एक नंबर. चला व्यवस्थित आहे. टल्ल्या अजिबात हा एक नंबर. चला पुढं टलू. हा चल चल व्यवस्थित. नागेश एकदम टाईट आहे बरं का. हा चला. हा बर बस. ओके चल.
एक दोन तीन चार पाच सहा, सहा थरांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे.
बल्ल्या चल. गुड्डी चल व्यवस्थित, एक नंबर. चला परफेक्ट. शांत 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 एकदम हळू बा.
सावकाश.
चल टल्ल्या. हा चल. हा शांत, एकदम शांत, अजिबात काय नाही पाहिजे तिथं. चला हळू हळू चला. हे जरा पुढं, काय विषय नाही. चला एकदम रिलॅक्स रिलॅक्स. घे रे गणेश भैया, घे त्याला.
हॅलो,
पाय घे. चला पाय घ्या, चला पाय घ्या तिथं. यश थांब तिथं.
खूप सुंदर अशी सलामी इथं दिलेली आहे. एकदा या सगळ्या गोविंद पथक जे इथं उपस्थित आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरं तर दोन तीन महिन्याची ही तालीम असते, कसरत असते आणि खरं तर हा एक साहसी खेळ आहे आणि या खेळामध्ये नक्कीच ही सगळी मंडळी खूप छान पद्धतीनं इथं आपलं
पुढचा संघ
या सलामीनंतर
नियोजन लावत असतात.
जय मल्हार गोविंदा पथक विटा.
जय मल्हार गोविंदा पथक विटा.
जय मल्हार. चला पटकन आता थोडं येस, लावूया लावूया. फक्त एंटरटेनमेंट स्टेजवरून मान्यवरांच्या व्यतिरिक्त जी मंडळी आहे त्यांनी प्लीज खालती जायचं आहे. एंटरटेनमेंट स्टेजवरून मान्यवरांच्या व्यतिरिक्त इतर सगळ्यांनी खालती जायचं आहे प्लीज. सो आता सगळे दहीहंडीकडे बघत आहातच, पण आता मला असं वाटतंय की आता तुम्ही सगळे नाचाची तयारी झाली पाहिजे. चलो come on. चलो ओके, चलो come on Brazil, Japan, D J Akash, come on.
D J जरा आवाज कमी करा, पुढचं पथक तयार झालेलं आहे.
Yes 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 okay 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 चलो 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 चलो.
सुरू करा तुमचा ट्राय सुरू करा. जय मल्हार, जय मल्हार गोविंदा पथक विटा हे एक होतकरू असं तरुण मुलांचं पथक आहे.
आपण एक सलामी घेऊया आणि सलामीनंतर पुन्हा आपल्याकडे येतो. एंटरटेनमेंट स्टेजवरून इतर सगळ्यांनी, फक्त मान्यवर सोडून इतर सगळ्यांनी खालती जायचं आहे प्लीज. त्याशिवाय डान्स परफॉर्मन्स होणार नाहीयेत पुढचे.
सलामी सुरू झालेली आहे. सर्वांना विनंती आहे आपण जो खेळ जय मल्हार गोविंदा पथक विटा,
चला प्लीज, चला इथे स्टेजवरून, फक्त स्टेजवरून सगळे प्लीज,
सगळेजण व्यासपीठावरनं खाली प्लीज प्लीज, सर्वांना विनंती आहे.
स्टेजवरून प्लीज, एंटरटेनमेंट स्टेजवरून प्लीज खालती
या सगळेजण, सगळेजण खाली या, सगळेजण खाली.
चला. सगळे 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 स्टेजवरून खालती प्लीज.
ज्यांचा खड्या आवाजानं आपण सगळीच मंडळी
सलामी या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
नाचायला लागतो. साजनभाई इथं येत आहेत स्टेजवरती आणि धमाकेदार अशी गाणी त्यांची होणार आहेत.
जतचे विकास पुरुष आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं.
ओके, सो जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. साजन जी आपल्या समोर इथं उपस्थित आहेत. साजन भाई आ जाओ. सो खरंच तुमची गाणी आहा, म्हणजे प्रत्येक जण अगदी लहान मुलांच्या पासून मोठ्यांच्या पर्यंत नाचलाच पाहिजे असा विषय असतो. एकदम विषय हार्ड असतो आपला. सो आता कोणतं गाणं ऐकवताय आणि तुम्हाला कोणतं गाणं ऐकायचं आहे? या.
माझा आवाज वाढवा.
आहा!
मला भरलं तुझं वारग, मी तुझा उमेदवार ग तू. मला भरलं तुझा वारग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतय, एका मतासाठी माझं काळीज तुटतय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू याच्याकड, याला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
हो, दोन्ही हात वर.
जवा बघतीस तू याच्याकड, याला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
तू आवाज देता मी राहीन दक्ष तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग. ए तू आवाज देता मी राहीन दक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा. मी दबलो माग लागून रात रात का जागून, दिसली नाही की मनात या भीतीच वार सुटतई. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू याच्याकड, याला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू याच्याकड, याला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
एकदा ओरिजिनल गाणं लावा रे, आमच्या गाडीला ब्रेक नाही बरं का. शेठची एंट्री झालेली आहे, एकदा ओरिजिनल गाणं लावा. आमच्या गाडीला ब्रेक नाही बरं का. सर्च करा, आमच्या गाडीला ब्रेक नाही बरं का.
वाह. आणि जतकर आज नक्कीच खुश असणार आहेत. आजचा दिवस हा तुमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात लक्षात राहण्यासारखा असा.
आता ओर ओरिजिनल स्टाईल बघा, स्टाईल साहेबांची.
आहा,
हॅलो,
जोरदार टाळ्या.
हे नका वाकड्यात जाऊ, नका आडवा येऊ, नका वाकड्यात जाऊ, आडवा येऊ, बाजूला सरका. आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का.
क्या बात है. ओके, सगळे सगळे टॉर्च, मोबाईल मोबाईलचे टॉर्च सगळे जण प्लीज. चलो कमा.
हा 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 जर का कुणी येईल मुद्दाम नडून, फुकटच्या फुकट बसल म्हणून, कळलं का? हे जर का कुणी येईल मुद्दाम नडून, फुकटच्या फुकट बसल म्हणून, ध्यानात घे मूर्खा, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक आहा नाही.
सगळे टॉर्च लावा आपली, सगळे सगळे चला चला चला, पुन्हा एकदा दिवाळी.
सगळ्यांना मोबाईलचा टॉर्च घेऊन यायला पाहिजे. टॉर्च.
चला या हो.
हे जर का माझ्याशी घेशील पंगा, भर चौकामध्ये करीन नंगा. हे जर का माझ्याशी घेशील पंगा, भर चौकामध्ये करीन नंगा.
पाठीमागच्यांचे हातवर, पाठीमागच्यांचे.
घेशील मग भुरका, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक. ए जिथं जाईल तिथं करतो मी राज, व्ही I P यादीत नाव हाय माझ. ए जिथं जाईल तिथं करतोय राज, व्ही I P यादीत नाव हाय माझ. साजन हाय भरका, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का.
वा बहुत बढ़िया. वा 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 वा. खर तर माहोल काय असतो हे आज जत मध्ये येऊन कळतंय.
ऐका ए बाबानू, आता सध्या फक्त मुलांसाठी ऐका ऐका,
चारही गोविंदा पथकांचे जे प्रतिनिधी आहेत व्यासपीठावरती यायचं आहे. चारही गोविंदा पथक सलामी झाली ना, आता पुढच्या ट्रायसाठी आपण चिठ्ठ्या टाकणार आहे.
मगाशी आमचे बंधू संजू भाऊनी गाणं गायलं गुलाबी साडी, पण तसंच तसंच आणखीन एक गाणं आपण मुलांसाठी बनवलेलं आहे, देवा माझ्या जानूचं नखरं. सर्च करा, नवीन गाणं खास तुमच्यासाठी लावतोय बरं का आता. देवा माझ्या जानूचं बंद कर नखरं.
यानंतर सलामीनंतर आपण पहिला ट्राय करणार आहोत. हंडीची जी मॅनेजमेंट आहे, रुपेश आपणास विनंती आहे की हंडी जी आहे ती पाच फुटांनी खाली घ्यायची आहे आणि त्यानंतर आपला पहिला ट्राय जो आहे तो होणार आहे.
नितीन नितीन आहे तिथं, मग नितीनला सांग की. नितीन नितीन होनमाने हंडी पाच फुटांनी, बरोबर पाच फुटांनी खाली घ्यायची आहे. त्यानंतर दुर्गा माता गोविंदा पथक, जय मल्हार गोविंदा पथक विटा,
अजूनही शिवनेरी गोविंदा पथकाचे कोण
ओय थांब,
शिवकृपा गोविंदा पथक.
सदस्य बाहेर असतील त्यांनी लगेच ताबडतोब हंडीखाली यायचं आहे.
पहिल्यापासून लावायचं ना, आवाज सोडायचा. हे गाणं फक्त पोरांसाठी आहे, पोरांसाठी लावा. आणि नवीन गाणं आहे माझं आलेलं. ए थांबा रे, थांबा थांबा, ए एक मिनिट थांब. ए हिथं हिथं पोरं कोण कोण आहेत हातवर करा, फक्त पोरांनी हातवर करा.
वा,
अरे बापरे, पोरा पोरं भरपूर आहेत. बरं आता मला सांगा, ए ए खाली ए ए ए थांब रे थांब. प्रेम कुणी कुणी केलंय? प्रेम हातवर करा.
झाडून सगळी जण आहेत. <laughs>
एवढेच आहेत का? ऐका जर ए जरा पुढचा दंगा कमी करणार आहे, थांबा ना दहा मिनिटं थांबा. ऐका, प्रेम कुणी कुणी केलंय हातवर करा पोरांनी. जर प्रेम केलंय आणि कुणी हातवर नाही केला, ऐका माझा ऐका, मी विचारलंय की प्रेम कुणी कुणी केलंय, ज्यानं प्रेम केलंय आणि त्यांनी हात वर नाही केला त्याचा ब्रेकफास्ट होणार.
नाही नाही साजन भाऊ, असं आहे की खूप हात कमी दिसतील, कारण आतापर्यंत युवक फक्त पाण्यासाठीच या ठिकाणी वाट पाहत होते, त्यांना तो प्रेम करण्यासाठी वेळच मिळाला नाही.
हा वा,
आत्ता विकास पुरुष त्या ठिकाणी गोपी शेठच्या माध्यमातून आमदार झालेले आहेत, त्यामुळे भविष्यात तुम्हाला अनेक हात वर दिसतील.
नाही पण इथं काय माहितीये का, मुली ऐका दादा, इथं मुलीवरती प्रेम करणारे किती आहेत मला माहित नाही, पण गोपीचंद पडळकर वरती प्रेम करणारे सगळे आहेत.
हात वर करा टॉर्च.
त्यामुळं ए फक्त पोरांसाठी गाणं आहे, लाव रे गाणं ते भाऊ.
जो आहे ते.
सुशांत, पहिला ट्राय जो आहे जय मल्हार गोविंद पथक, दुसरा ट्राय जो आहे तो शिवसंग्राम गोविंदा पथक गव्हाण आणि तिसरा ट्राय जो आहे तो शिवनेरी मंडळ तासगाव.
आता काय सांगायचं, हिच्या खर्चामुळे खिशात माझ्या.
हो, ऐका, आता सगळ्यात महत्वाचं गाणं, सगळ्यात
हॅलो, शिवनेरीच्या
ट्राय द्यायचा आहे, ट्राय.
महत्वाचं गाणं,
सर्व गोविंदांना एक सक्ती सूचना आहे, दोन मिनिटांमध्ये दहीहंडी खाली यायचं आहे. चला लवकर या.
आता सगळ्यात महत्वाचं गाणं
पहिला ट्राय सुरू करा.
सेफ्टी बेल्ट कुणाकडे आहे रे? शिवनेरी मंडळ सेफ्टी बेल्ट कुणाकडे आहे? घ्या.
मला बोलू द्या जरा. आता पडळकर साहेबाचा दणका
राजू पवार सेफ्टी बेल्ट कुठे आहे?
लावा.
आता गोपीचंद पडते आता सारी बंद, आता गोपीचंद पडते आता सारी बंद, मनामध्ये स्थान त्यांचं हाय. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही रे तुला सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही रे तुला सोसायचा नाही. काळजावरती राज केलं या साहेबांनी रे, कुठंच नाही नेता कुणी गोपी शेटवानी रे. हा काळजावरती राज केलं या साहेबांनी रे, कुठंच नाही नेता कुणी गोपी शेटवानी रे. दिलदार मनाचा वाली हाय दिनाचा, दिलदार मनाचा वाली हाय दिनाचा, जनता ही पाठीशी हाय. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही तुला सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही तुला अरे सोसणारच नाही. हलक्यात घेईल त्याला लईच जड जाईल, गोपीचंद पडळकर एवढा सोपा नाही रे.
शिवनेरीच्या गोविंदांनी सर्वांनी या दहीहंडी खाली या पटकन.
हलक्यामध्ये घेईल त्याला लईच जड जाईल.